ते उचलायचं जे आपण ट्रकला केलं होतं ते सिस्टम आहे. आपण काढलेलं आहे. असं वरती जातं. हे आपली गमतली अशी आपली गमतली. इथं जरी मोठा आणि मागं असं आहे बघा. हे डबल ICची एम्प्लेन आहे भावांनो, सिंगल IC आपली आणि डबल IC आपण विकताना देतो. आणि कुणाला साऊंड बनवून पाहिजे असेल तर कॉल करा, नंबर देतो मी आता. इथं लवकरच लाईव्ह केलं असं वाटलं मला तर. नंबर ठीक आहे, नंबर ऑन इथलेला नंबर आला आला आला. तर भावांनो, तुम्हाला कोणाला साऊंड बनवून पाहिजे असेल तर कॉल करा. आणि हे बघू शकता आपला टॉप, ह्याच्यापेक्षा थोडा मोठा येणार आहे टॉप आपल्याला. तुम्हाला जर फोटो बघितला असेल तुम्ही, दोन पार्टमध्ये आपण दिलेला आहे. आणि हे बघू शकता फुलपाखरू अशामध्ये येणार नाही भावांनो, फक्त याच्यामध्ये मोठं येणार. आणि तास जास्त खड्डा आहे ना, हे येणार नाही तुम्हाला. फक्त तुम्हाला असं प्लेनमध्ये येणार, प्लेन. कोणाला कोणाला पाहिजे असेल कॉल करा भावांनो.